Bigg Boss Marathi season सहा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि सर्व प्रेक्षकांच्या फक्त एकच आतुरता आहे की बाबा कुठल्या प्रकारचे कंटेस्टंट जे आहेत ते आपल्याला BIGG BOSS MARATHI सीझन सहा मध्ये बघायला मिळू शकतात. तर मित्रांनो, आज आपण असे सोळा सतरा लोकांचे नावं जे आहेत ते घेऊन आलेलो आहोत जे की BIGG BOSS MARATHI सीझन सहाच्या घरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतात. तर सर्वात पहिलं जे नाव आहे ते खूप जास्त चर्चेत जे आहे ते सध्या आहे, त्याचं नाव आहे गिरीजा ओक. कारण की तिचं मराठीमध्ये आणि बॉलिवूडमध्ये सगळीकडे जे आहे ती काम करत असते आणि त्याच रिगार्डिंग तिचा आता एक पॉडकास्ट व्हायरल झाला होता, त्यामुळे ती नॅशनल क्रश देखील झालेली आहे. त्यामुळे तिचं नाव खूप जास्त चर्चेमध्ये आहे BIGG BOSS MARATHI सीझन सहा मध्ये जाण्यासाठी. त्यानंतर मराठी ऍक्टर आहेत संतोष जुवेकर, त्यानंतर आहेत राकेश बापट, त्यानंतर सोशल मीडियावरचे देखील खूप सारे लोक जे आहेत ते यंदा आपल्याला BIGG BOSS MARATHI सीझन सहा मध्ये बघायला मिळू शकतात. त्यात सर्वात पुढे जे नाव आहे ते आहे अनुश्री माने जी आहे ती, कारण की चल भावा सिटीत या शो मध्ये देखील ती गेली होती आणि तिकडे देखील तिने खूप अत्यंत अतिशय उत्तम अशी तिची पर्सनॅलिटी दाखवली होती जी की बिग बॉस साठी एकदम सुटेबल आहे आणि त्यामुळेच ती अनुश्री माने जी आहे ती BIGG BOSS MARATHI सीझन सहा मध्ये आपल्याला डेफिनेटली बघायला मिळू शकते, असे खूप जास्त चान्सेस आहेत. त्यानंतर संजू सॅमसंग नाही, संजू राठोड, येस डेफिनेटली संजू राठोडचे सध्या गाणे खूप जास्त व्हायरल चालू आहेत, त्यामुळे एक तरी गायक जो आहे तो आपल्याला बिग बॉस मराठीमध्ये बघायला मिळत असतो. त्यामध्ये संजू राठोडचं जे आहे ते नाव सगळ्यात पुढे जे आहे ते आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर सोशल मीडियामधला अथर्व सुदामे जो की पुणेरी स्टाईलमध्ये एकदम खतरनाक असे वन लाईनर वगैरे मारून जे हसायच्या व्हिडिओज जो आहे ते बनवत असतो. त्यानंतर डॅनी पंडित, आता डॅनी पंडितचं जे आहे ते नाव खूप जास्त चर्चेमध्ये आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की झटपट पटापट लक्ष्मीजी चली घर के अंदर ह्या गाण्यामुळे तो आता एवढा जास्त व्हायरल झालेला आहे ना, त्यामुळे त्याची चर्चा जी आहे ते सगळीकडे सध्या चालू आहे. प्लस ॲडिशनल तो जो आहे डॅनी पंडित तो संपूर्ण ठिकाणी म्हणजे काही त्याचे ऍक्टिंगचे जे आहेत ते तिकडे शो तो करत असतो. पुण्यामध्ये त्याचा आता शो झाला होता, त्यामध्ये देखील खूप अतिशय उत्तम असा प्रतिसाद त्याला मिळाला होता, त्यामुळे चर्चेत तर तो आहेच डेफिनेटली, त्यामुळे त्याचे देखील चान्सेस खूप जास्त आहेत. त्यानंतर युट्यूबर आहेत एक M H forty five rider Ganesh नाव आहे त्यांचं, जे की खूप जास्त सुंदर व्हिडिओ टाकत असतात. गावाकडचा मुलगा आहे आपला, तो खूप जास्त संपूर्ण महाराष्ट्रात किंवा संपूर्ण देशात किंवा इंटरनॅशनली देखील सायकलवर तो संपूर्ण प्रवास करत असतो आणि त्याची चर्चा देखील खूप जास्त आहे. काही ठिकाणी एक मी रील बघितली होती, त्या ठिकाणी एकाने रील टाकली होती, त्याला त्यांनी रिपोस्ट केलं होतं आणि खूप धन्यवाद असं देखील तिकडे टाकलं होतं. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये M H forty five rider Ganesh जो आहे तो आपल्याला BIGG BOSS MARATHI सीझन सहा मध्ये बघायला मिळतो की नाही मिळतो, कारण की जसं गेल्या वर्षी सूरज चव्हाणला आणलं होतं तसंच या वर्षी देखील अशा प्रकारचा सूरज सारखाच पण थोडासा इंटेलिजंट व्यक्ती जो आहे तो आपल्याला BIGG BOSS MARATHI सीझन सहा मध्ये बघायला मिळू शकतो आणि तो आहे गणेश असं मला वाटतंय. त्यानंतर आहे तनुजा शिंदे जी की आहे डान्सर, सिरियलमध्ये देखील काम करत असते. त्यानंतर प्राजक्ता माळे, प्राजक्ता माळेच्या खूप साऱ्या कॉन्ट्रोवर्सी झाल्या होत्या गेल्या वर्षी, ते जे कांड झालं होतं धनंजय मुंडे त्यांचं, त्या टायमाला देखील ती खूप जास्त चर्चेमध्ये आली होती, त्यामुळे तिला देखील अप्रोच डेफिनेटली करण्यात आला असणार आहे आणि प्र-, प्राजक्ता माळे जी आहे ते आपल्याला BIGG BOSS MARATHI सीझन सहा मध्ये बघायला मिळू शकते. त्यानंतर आहे विनायक माळी जो की, अ, आगरी कोळी बांधवांचा एकदम अतिशय उत्तम असा व्हिडिओ बनवणारा माणूस आहे आणि त्याचे जे व्हिडिओज असतात ते देखील खूप जास्त चालतात. त्यानंतर अजून एक सोशल मीडियाचा का आपला मित्र आहे तो म्हणजे श्रीमान लेजंड. श्रीमान लेजंड देखील आपल्याला BIGG BOSS MARATHI सीझन सहा मध्ये बघायला मिळू शकतो. त्याच्या मागचं कारण असं आहे की त्याच्या मागे जी पब्लिक उभी राहते ना ती पब्लिक तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. एवढा जास्त त्याचा फॅन्डम आहे ना, एवढा जास्त तो लोकप्रिय आहे लोकांमध्ये, त्यामुळे त्याचे चान्सेस खूप जास्त आहेत तो BIGG BOSS MARATHI SEASON सहा मध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. कारण की तो जर तिकडे आला तर खूप अशी ऑडियन्स आहे जी BIGG BOSS MARATHI SEASON सहाला जोडली जाईल. त्यानंतर अजून एक अशी व्यक्ती आहे जी की जर आली तर संपूर्ण मुलं जे आहेत ते तिकडे आपल्याला बघायला मिळू शकतात BIGG BOSS MARATHI SEASON सहा बघण्यासाठी. कारण की सबसे कातील गौतमी पाटील, गौतमी पाटीलला बघण्यासाठी इतके लोक उत्सुक आहेत ना. त्यामध्ये आता काही दिवसांपूर्वी एक ऍक्सिडेंट झाला होता तिच्या कारचा, त्यामुळे ती खूप जास्त चर्चेत आली होती. त्याच्या अगोदर तिचे जे डान्स मूव्ह होते, डान्स असा वाकडा तिकडा करायचा प्रयत्न केला होता, त्यामध्ये ती सगळ्यात जास्त पुढे आली होती चर्चेमध्ये. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये आपल्याला Gautami Patil Bigg Boss Marathi season सहा मध्ये बघायला मिळते की नाही मिळते. आणि त्यालाच तिला टक्कर देण्यासाठी मानसी नाईक जी आहे ती देखील आपली एक डान्सर आहे, सिरियल्समध्ये देखील काम करते, पिक्चरमध्ये देखील तिने काम केलेलं आहे. त्यामुळे तिचं देखील आता करिअर थोडंसं शांत चालू आहे. तिच्या जर करिअरला बूस्ट हवा असेल तर ती definitely Bigg Boss Marathi season सहा मध्ये येऊ शकते, कारण की ती दिसायला पण सुंदर आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्यानंतर दोन हॉटेल मालक देखील मित्रांनो आपल्याला बघायला मिळू शकतात BIGG BOSS MARATHI SEASON सहा मध्ये. हॉटेल भाग्यश्री, हॉटेल जलपरी आणि हॉटेल तिरंगा या तीन हॉटेल्सपैकी कोणी ना कोणी एक किंवा दोन जण जे आहेत ते आपल्याला BIGG BOSS MARATHI SEASON सहा मध्ये बघायला मिळू शकतात. खूप जास्त चर्चा जी आहे ती या लोकांची चालू आहे, कारण की हॉटेल्समध्ये जर सगळ्यात जास्त कोणी धुमाकूळ घातला असेल तर हेच आहेत ते हॉटेल जलपरी, त्यानंतर हॉटेल तिरंगा, हॉटेल नंतर भाग्यश्री, असे संपूर्ण हॉटेल मालक जे आहेत ते सध्या फुल फॉर्मला जे आहेत ते चालू आहेत. त्यामुळे हे जे सोळा सतरा नावं जे आहेत ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला, ह्याच्यामधले ऑलमोस्ट खूप सारे लोक जे आहेत ते तुम्हाला BIGG BOSS MARATHI SEASON सहा मध्ये डेफिनेटली बघायला मिळू शकतात, कारण की ह्यांचीच नावं जे आहेत ते खूप जास्त चर्चेमध्ये आहेत बिग बॉसमध्ये येण्यासाठी. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर सबस्क्राईब करा, कारण की अतिशय उत्तम अशा इंटरनल गोष्टी आपण घेऊन येणार आहोत बिग बॉस मराठीच्या इनसाइट चॅनलवर. तर त्यामुळे लवकर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, भेटूया लवकरच.